हॅलो गायज, मी इथे होममेड उबटन बनवते. याच्यामध्ये मी 2 चमचा बेसन पीठ आणि गुलाबजल 1 चमचा यूज केलेला आहे. त्यानंतर मी बॉडी ऑइल यूज केलेलं आहे प्लमचं व्हॅनिला फ्लेवरमध्ये. ह्याच्यानं खूप छान सुगंध येतो तुमच्या उबटनचा. आफ्टर that me PRJचे essential oils use केलेले आहेत, ज्याच्यामध्ये फर्स्ट मी लेमन ग्रास ऑइल 2 ते 3 ड्रॉप्स टाकलेले आहेत आणि त्यानंतर हे मी लॅव्हेंडर ऑइल टाकलेलं आहे 2 ते 3 ड्रॉप्स. त्यानंतर मी युकॅलिप्टस ऑइल यूज केलेलं आहे 1 ते 2 ड्रॉप्स आणि नेचर फॉर नेचरचं स्क्रबर मी बेस म्हणून यूज केलेलं आहे त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा. आफ्टर that me nature for नेचरचाच एक मास्क यूज केलेला आहे, ज्याच्यामध्ये चंदन पावडर, मुलतानी मिट्टी आणि काही घटक आहेत आणि बेस म्हणून मी त्याचा गुलाब पाणीचा यूज केलेला आहे. इथे मी रॉ मिल्क अमूलचं यूज केलेलं आहे, कारण माझी स्किन थोडीशी ड्राय आहे, त्यामुळे मी मिल्क यूज करते. तुमची जर ऑइली असेल, कॉम्बिनेशन असेल तर तुम्ही वॉटरसुद्धा यूज करू शकता तुमच्या गरजेनुसार. आणि अशी थिक पेस्ट बनवलेलं आहे. कन्सिस्टन्सी त्याची अशी ठेवा, जेणेकरून छान स्प्रेड केलं जाईल आणि स्क्रब व्यवस्थित बनेल. सो बाय, तुम्ही ट्राय करा. हॅपी दिवाळी गाय.